बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारा विरोधात आक्रोश मोर्चा, शेकडो युवकांचा सहभाग. दुपारपर्यंत धामणगाव स्वयंस्फूर्त बंद. बांगलादेशातील हिंदू संतांवर तेथील सरकार आतोनात अत्याचार करत आहे. बांगलादेशमध्ये हिंदू पूर्णपणे असुरक्षित झालेला आहे. तेथील आया बहिणींवर बलात्कार, अत्याचार दिवसाढवळ्या करण्याचे कार्य बांगलादेशातील लोक करत आहे. असुरक्षित असलेल्या हिंदूंना सुरक्षित करण्यात यावे आणि बांगलादेशाचा कठोर निषेध करण्याकरिता मंगळवारी धामणगाव रेल्वे येथे युवकांची आक्रोश रॅली निघाली. सकल हिंदू समाज, बजरंग दल व राष्ट्रीय गोरक्षा मंचाचे शेकडो कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले. छत्रपती शिवाजी चौक ते मुख्य बाजार लाईन, गांधी चौक, अमर शहीद भगतसिंग चौक मार्गे ही रॅली तहसील कार्यालयात पोहोचली. या ठिकाणी तहसीलदारांना धामणगाव इस्कॉनचे प्रमुख दिनेश बुतलाणे व राष्ट्रीय विवेक विचार मंचाचे जिल्हाप्रमुख प्रशांत मुंड यांच्या हस्ते निषेधाचे निवेदन सादर करण्यात आले. दुपारपर्यंत प्रतिष्ठाने व दुकाने स्वयंस्फूर्त बंद. सकल हिंदू समाजाच्या विनंतीवरून धामणगावच्या समस्त व्यापाऱ्यांनी मंगळवारी सकाळपासून दुपारपर्यंत स्वेच्छेने आपली प्रतिष्ठाने व दुकाने बंद ठेवून निषेध व्यक्त केला. सकल हिंदू समाजाच्या विनंतीला मान ठेवून समस्त धामणगावकरांनी शंभर टक्के दुकाने बंद ठेवलीत. त्यामुळे यावेळी सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी व्यापाऱ्यांचे आभार व्यक्त केले.
बोला बोला. मागील काही सहा महिन्यापासून जवळपास बांगलादेशात राहणारा जो आमचा हिंदू समाज आहे, जो बौद्ध समाज आहे, जो धार्मिक अल्पसंख्याक असलेला शीख समाज आहे, या तीनही चारही जो प्रामुख्याने हिंदू समाज म्हणून बांगलादेशात राहतो, तिथल्या बांगलादेशी काही बांगलादेशातले जे जास्तीय जातीय कट्टरपंथी लोक आहे त्यांनी आमच्या धार्मिक अल्पसंख्याक म्हटलं तिथल्या प्रमाणात आम्ही धार्मिक अल्पसंख्याक आहे त्यांच्यावर अन्याय केला, अत्याचार केला. आमच्या हिंदू महिलाच्या, बौद्ध महिलाच्या, शीख महिलांचे म्हणजे निवस्त्र असे दिंड काढले आहे. म्हणजे याची दखल आंतरराष्ट्रीय दर्जावर जे काही न्यायालय आहे त्यांनी घ्यावे. आणि आज तहसीलदारामार्फत आम्ही केंद्र सरकारलाही सांगू इच्छितो की त्यांनी आमच्या हिंदू समाजाची, बौद्ध समाजाची आणि शीख समाजाची बाजू उचलून धरावी. आणि जे क- तथाकथित स्वतःला जातीयवादी म्हणणारे लोक आहे, खास करून मुस्लिम तिथले जे आहे त्यांचा जो आतंकवाद तिथे लागलेला आहे त्यांच्यावर भारत सरकारच्या वतीने कठोर कारवाई करण्यात यावी आणि हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मांना त्यांनी न्याय देण्यात यावा, हीच मागणी आजच्या या मोर्चाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
SAHASIK NEWS twenty four करिता धामणगाव रेल्वे येथून संतोष वाघमारे.